जेवणात आवडती भाजी नसेल तर आपण घरात जी चटणी असेल ती पोळीबरोबर किंवा भाकरीबरोबर खातो. काही विशिष्ट पदार्थ उदाहरणार्थ वडापाव, समोसा, इडली हे चटणीबरोबर खाण्यात एक वेगळीच मजा असते. आज आपण इथे एक अशीच थोडी वेगळ्या पद्धतीची लसणाची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर लसणाची चटणी बनवण्यासाठी इथे आपण तीन ते चार चमचे तेल एका पॅनमध्ये गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झालं की यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा आपण घालणार आहोत. कांदा आपण उभा पातळ चिरून घेतलेला आहे. हा कांदा आपल्याला मंद आचेवर साधारण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आता तुम्ही पाहू शकता कांदा आपला इथे छान परतून झालेला आहे. यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटोही आपल्याला व्यवस्थित मेल्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो लवकर मेल्ट होण्यासाठी यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. तर चवीनुसार मीठ आपल्याला घालायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित मेल्ट झालेले आहेत. आता यामध्ये आपण पाव कप लसूण घालणार आहोत. तर इथे लसणाच्या पाकळ्या व्यवस्थित सोलून आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत. लसूण आपल्याला खूप जास्त शिजवायचा नाहीये, साधारण अर्धा मिनिट लसूण आपण इथे परतून घेणार आहोत. आता यामध्ये अर्धा इंच आलं आपण घालणार आहोत. आल्याचे असे छोटे तुकडे आपण करून घेतलेले आहेत, हे यामध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण एक टेबलस्पून शेंगदाणे घालणार आहोत. शेंगदाण्याचा साधारण कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण दोन काश्मीरी मिरच्यांचे आपण असे तुकडे करून घेतलेले आहेत, त्या मिरच्या आपण यात घालणार आहोत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही मिरच्या इथे वापरू शकता किंवा काश्मीरी मिरची आणि अजून एखादी तिखट मिरची यामध्ये मिक्स करून तुम्ही घालू शकता. आता यामध्ये आपण पाव चमचा हिंग घालणार आहोत आणि थोडीशी चिंच मी इथे घातलेली आहे. चिंचेचा प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि हे सगळं व्यवस्थित आपल्याला मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. हे परतून झालं की आपण गॅस बंद करणार आहोत आणि थंड झाल्यानंतर आपल्याला हे सगळं मिक्सरमधून काढायचं आहे. तर आता हे मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरमधून काढून घेणार आहोत. हे वाटत असताना यामध्ये आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाहीये. तर आता इथे तुम्ही पाहू शकता आपली चटणी छान वाटून झालेली आहे. खूप जास्त बारीक आपल्याला चटणी वाटायची नाहीये. तर आता ही वाटलेली चटणी आपण मगाशी जो पॅन घेतला होता त्या पॅनमध्ये घालणार आहोत. आता यामध्ये आपल्याला तेल घालायचं नाहीये. ही चटणी मंद आचेवर साधारण अर्धा मिनिट आपल्याला परतून घ्यायची आहे.
आता यामध्ये अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा सुंठ पावडर आणि एक चमचा व्हिनेगर घालून आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे. यामध्ये जर तिखटाचं प्रमाण कमी असेल किंवा मिठाचं प्रमाण कमी असेल तर इथे तुम्ही ते ॲडजस्ट करू शकता. तुमच्या साठवणीतला जो कुठला मसाला असेल, लाल तिखट असेल ते तुम्ही इथे घालू शकता. तर आता ही चटणी परतून झाल्यानंतर आपण ही सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहोत. इथे मी चटणी करत असताना व्हिनेगर वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर व्हिनेगर नसेल तर चटणी झाल्यानंतर, तयार झाल्यानंतर त्यामध्ये तुम्ही एक चमचा लिंबाचा रस घालू शकता. तर ही चटणी पुरीसोबत किंवा कोणत्याही पराठ्यासोबत, भाकरीसोबत, पोळीसोबत तुम्ही सर्व करू शकता. शिवाय ही चटणी एक दहा ते पंधरा दिवस फ्रीजमध्ये व्यवस्थित राहते. तर तुम्हीसुद्धा ही चटणीची रेसिपी नक्की करून पहा आणि तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. Thank you.